अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 1 ऑक्टोबरपासून महागाई भत्त्यात एवढी वाढ मिळणार पूर्ण रक्कम, अर्थमंत्र्यांची घोषणा 14 सप्टेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. पाहूया न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिली जाणाऱ्या महागाई भत्त्याबद्दल चर्चा करणार आहोत. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करून ह्या वर्गाला मोठी खुशखबर देणार आहे. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्ता वाढ करण्याची घोषणा करणार आहे. या वाढीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन वाढणार आहे. याशिवाय त्यांना अनेक महिन्याची महागाई भत्ता थकबाकी मिळण्याची शक्यता आहे. कोणी लाभार्थी? या वाढीचा लाभ 1 कोटीपेक्षा अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक यांना होणार आहे. म्हणजे सरकारच्या ह्या निर्णयामुळे मोठा वर्ग लाभार्थी होणार आहे. महागाई भत्ता थकबाकीचा अदायगी. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 1 ऑक्टोबरला महागाई भत्त्याची संपूर्ण थकबाकी अदा करण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत 3 महिन्याचा महागाई भत्ता देखील त्यांना मिळणार आहे. अपेक्षित वाढ. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यात सुमारे 3 टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. या वाढीवर अंदाज व्यक्त करण्यात आला आहे की सरकार ही घोषणा सप्टेंबर 2024 अखेरीस करू शकते. वेतनवाढ. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 1 ऑक्टोबरपासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यामुळे त्यांचे मासिक वेतन सुमारे 1080 रुपयांनी वाढणार आहे. उदाहरणार्थ, 36,000 रुपये मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यास 18,000 रुपये महागाई भत्ता मिळतो, तर जुलै 2024 पासून होणाऱ्या 3% वाढीमुळे महागाई भत्ता 19,080 रुपये होईल. महागाई भत्ता थकबाकी. सप्टेंबरच्या अखेरीस महागाई भत्त्याची वाढीचा घोषणा झाल्यास कर्मचाऱ्यांना 3 महिन्याची थकबाकी मिळेल. ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 36,000 रुपये आहे, त्याला ऑक्टोबर पगारासह 3,240 रुपयाची थकबाकी मिळणार आहे. पेन्शनधारकाचा लाभ. केंद्रीय कर्मचाऱ्यांना प्रमाणेच पेन्शनधारकांनाही DA वाढीचा लाभ होणार आहे. जुलै 2024 पासून पेन्शनधारकाच्या DRमध्ये देखील 3 टक्क्यापर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. एकरकमी भरणा. कर्मचाऱ्यांना एकरकमी रक्कम मिळण्याची शक्यता आहे. याबाबत अधिक माहिती उपलब्ध नसली तरी काही वर्षापूर्वी अशा प्रकारच्या एकरकमी वाढीची व्यवस्था केली होती. महागाई भत्त्यातील वाढीमुळे कर्मचाऱ्याकडे दिरंगाई भत्ता, जमीन खरेदी भत्ता, संचयित रजा भत्ता, पेन्शन आणि भविष्य निर्वाह निधी यावरही परिणाम होऊ शकतो. या बाबी केंद्र सरकारने लक्षात घेतल्या पाहिजेत. केंद्र कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना दिली जाणारी महागाई भत्त्यातील वाढ हा त्यांच्या दैनंदिन जीवनावर सकारात्मक परिणाम करणारा आहे. हा निर्णय सरकारचा मोठा निर्णय असून त्यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत होणार आहे. या बाबतीत अधिक माहिती उपलब्ध झाल्यावर त्यांना पूर्ण माहिती देण्यात येईल. आपण अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर खालील सबस्क्राईबचं बटनला टच करा, बेल ऑल करा. लगेच लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir क्लासेसच्या मार्फत आपल्यालापर्यंत सहज पोहोचतील.